भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या स्वाक्षरीने जाहीर उमेदवारांच्या यादीतील नावे बदलून इतरांना उमेदवारी दिल्याने चंद्रपूर महानगर जिल्हाध्यक्षपद गमावणारे भाजपचे उमेदवार सुभाष कासनगोट्टुवार यांच्या प्रचार फलकावरील छायाचित्राला कुणीतरी अज्ञात इसमाने शेण फासल्याने खळबळ उडाली आहे. चंद्रपूर शहरातील तुकुम प्रभाग क्रमांक 1 मधील रामकृष्ण सोसायटी परिसरात सर्वच पक्षाच्या उमेदवारांचे होर्डिंग्ज लागले आहेत. त्याच ठिकाणी भाजपच्या उमेदवारांचे होर्डिंग्ज आहे. याच एका होर्डिंगवर शेण फेकल्याचे आज गुरुवारी सकाळी दिसून आले. यातील सुभाष कासनगोट्टुवार यांच्याच प्रतिमेवर हे शेण फेकले गेले, हे विशेष. भाजप प्रदेशाध्यक्षांनी अंतिम केलेल्या उमेदवारांच्या यादीतील 17 उमेदवार बदलण्याचा प्रताप सुभाष कासनगोट्टुवार यांनी केला होता. त्यानंतर त्यांना तातडीने पदावरून हटवण्यात आले होते. ज्या उमेदवारांना त्यांनी कापले त्यांचा सुभाष कासनगोट्टुवार यांच्यावर रोष आहे. शेण फेकण्याची कृती त्यातून तर झाली नसावी ना, अशी शंका आता व्यक्त केली जात आहे.